नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Aarogyacha Password या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध तज्ज्ञ डॉक्टर निरनिराळे रोग, आजार, त्यांची लक्षणं, कारणं आणि वेगवेगळ्या उपचार पद्धती या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करून आपल्याला देतात तो म्हणजे Aarogyacha Password. Aarogyacha Password या विशेष कार्यक्रमात आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे सिकल सेल अॅनिमिया. नेमका विषय काय आहे, महत्त्वाचा विषय आहे आणि एकूणच आयुर्वेदिक उपचार याच्यावरती कशा प्रकारे करू शकतात या संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमामध्ये. आणि या मार्गदर्शन करण्याकरता आपल्यासोबत आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर प्रेक्षक, सिकल सेल अॅनिमिया म्हणजे नेमकं काय आणि एकूणच याची लक्षणं, कारण आणि आयुर्वेदिक उपचार नेमके कशा प्रकारे असू शकतात हा विषय आपण समजून घेणारच आहोत. परंतु त्याआधी आपण डॉक्टरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. आपल्यासोबत आहेत वैद्य समीर गोविंद जमदग्नि सर. ते स्वतः आयुर्वेदाचार्य आणि आयुर्वेद पारंगत आहेत. गेल्या 40 वर्षांपासून Pune, मुंबई आणि कोल्हापूर येथे यशस्वी आयुर्वेदिक चिकित्सक म्हणून डॉक्टर कार्यरत आहेत. श्री विश्ववती आयुर्वेदीय रुग्णालय कोल्हापूर येथे प्रमुख चिकित्सक म्हणून डॉक्टर काम पाहतात. त्याचबरोबर Nargis Dutt memorial cancer hospital Barshi येथे देखील डॉक्टर प्रमुख चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. कॅन्सर, हृदयरोग, क्रिटिकल इलनेस, वंध्यत्व, गतिमंदत्व, मतिमंदत्व, विविध प्रकारचे सिंड्रोम्स या आणि इतर आजारांच्या उपचारांमध्ये सरांनी विशेष असं प्रावीण्य देखील मिळवलं आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार, नटनट्या, साहित्य, क्रीडा, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्ती सरांचे आयुर्वेदिक उपचार देखील घेत आहेत. त्याचबरोबर वैद्य समीर जमदग्नि सरांच्या दवाखान्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सल्ल्यानं सर्व आजारांचं निदान आणि उपचार करण्यासाठी तसंच वेळेचा अपव्यय टाळून रुग्णांच्या सोयीसाठी तज्ज्ञ वैद्यांची टीम तिथे सतत कार्यरत असते. त्यामुळे प्रेक्षक हो, तुम्ही देखील याचा लाभ नक्की घेऊ शकता. त्याचबरोबर सरांकडे श्री विश्वामृत आयुर्वेद अध्ययन या उपक्रमाद्वारे आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांना गुरुकुल पद्धतीनं आयुर्वेदाचं शिक्षण अगदी विनामूल्य पद्धतीनं दिलं जातं. तसेच देशातील आणि विदेशातील आणि आयुर्वेदाचे अनेक विद्यार्थी, त्याचबरोबर वैद्यकीय व्यावसायिक यांना रुग्णांचं आयुर्वेदीय निदान नेमकं कसं करायचं, चिकित्सा नेमकी कशी करायची या अनुषंगानं मौलिक मार्गदर्शन गुरुवचन चॅनलद्वारे यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून विनामूल्य पद्धतीनं डॉक्टरांद्वारे केलं जाते. त्यामुळे त्याचा देखील तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. पुन्हा एकदा प्रेक्षक आपण विषयाकडे जाऊया. आजचा जो आपला विषय तो म्हणजे सिकल सेल अॅनिमिया. काय विषय आहे समजून घेऊया, ते डॉक्टरांकडे जाणार आहोत. डॉक्टर, आज वेगळा विषय आपण घेतलेला आहे, सिकल सेल अॅनिमिया.
बरोबर
आपण थोडंसं प्रेक्षकांना समजावून सांगूया नेमका हा विषय काय आहे, हा आजार काय आहे.
बरोबर. कसं होतं, ॲनिमिया असं म्हटलं की युज्वली आयुर्वेदात त्याला पंडुरोग असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये रक्ताच्या संबंधाने विकृती हे नक्की असतं. तर सिकल सेल सिंड्रोम ज्या वेळेला उत्पन्न होतं त्यावेळेला काही साईन सिम्पटम्स असे असतात की एका विविक्षित कंडिशनचा किंवा आजारपणाचा निर्देश करत असतात, म्हणून त्याला आपण सिंड्रोम म्हणतो. तर ह्याच्यामध्ये होतं काय, शिकल म्हणजे खुरपं जे असतं ना तशा पद्धतीचा आकार जो आहे तो आपल्या RBCला येतो. युज्वली ती दोन्ही बाजूनी आतनं चपटी अशी असते आणि त्यातलं न्यूक्लियस जे असतं ते आईच्या पोटात ज्यावेळेला आपण असतो त्यावेळेला आपल्या रक्तामध्ये RBCमध्ये न्यूक्लियस असतं आणि ते नंतर नसतं. पण त्याचा आकार तयार होत असताना ज्यावेळेला त्याची उत्पत्ती व्हायला लागते रक्तवाहिन्या रक्तपेशींची किंवा RBCची, त्यावेळेला त्या शिकल सेल म्हणजे त्याचा आकार जो आहे त्याचा तो खुरप्यासारखा व्हायला लागतो आणि त्यामुळे त्या विकृत असतात, कडक असतात, चिकट अशा असतात आणि त्याच्यामुळे त्या मध्ये मध्ये खूप अडकतात कॅपिलरीजमध्ये, म्हणजे छोट्या रक्तवाहिन्यांच्यामुळं. त्यामुळे अवरोध उत्पन्न होतो. त्यामुळे इश्चिमिया म्हणजे पुढच्या बाजूला रक्तपुरवठा होत नाही आणि त्यामुळे टिश्यू डॅमेज जे आहे ना ते भयंकर मोठ्या प्रमाणावरती होत असतं. असा हा भयानक जो आजार आहे तो अनुवंशिक आजार असतो. आईलाही त्रास आहे, वडिलांनाही त्रास आहे, तर मुलाला तो definitely classical sickle cell syndrome जो आहे तो दिसत असतो. परंतु आईला किंवा वडिलांना दोघांपैकी एकालाच ते हिमोग्लोबिन तयार करणारं जर जीन खराब असेल तर मग काही चांगल्या पेशी रक्ताच्या बनतात आणि काही वाईटी बनतात आणि मग फारसं काही प्रकरण प्रत्येक वेळी त्रास होईल असं होत नाही. तर अनुवंशिकता येणं हे प्रकरण कशामुळे घडतं, तर त्याच्यामध्ये जे जे म्युटेशन व्हेरिएशन झालेले असतात जीन्समध्ये वगैरे, ते आयुर्वेद ही विकृती कशी धरतो, वियोनी विकृताकारा जायंते विकृत ही मलई. म्हणजे तुमच्या शरीरातले दोष धातुमल खराब आहेत आणि तुमची लग्न झालेली असेल, तुल्यगोत्री विवाह झाले म्हणजे नात्यातलं लग्न वगैरे झालं, किंवा म्युटेशन व्हेरिएशन होत असताना जे फॅक्टर येतात त्याच्यात ड्रग्ज येतात, बऱ्याच वेळा पोल्युशन येतं पाण्याचं किंवा हवेचं, बऱ्याच वेळेला तुम्ही जे काही व्यसनं करत असता त्याचा परिणाम येतो, तुमच्या फूड हॅबिट्स चुकीच्या असतात किंवा झोपणं केव्हाही उठणं केव्हाही असं होत असतं. तर मनपुतम समाश्रयेत हे अधर्माचं कारण आहे आणि अधर्म झालं की संपूर्ण शरीराचा मनाचा ऱ्हास होतो. सगळी आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधी दैविक जी आहेत ना ती सगळी पापं जी आहेत ती तुमच्याकडनं व्हायला लागतात आणि मग शरीराचं अधपतन व्हायला लागतं बाय ऑल मीन्स. तर त्याच्यामध्ये हे आजारपणा असं येणं घराण्यामध्ये हे सुद्धा व्हायला लागतं. त्यामुळे धर्मो रक्षती रक्षता जे म्हटले ना त्या पद्धतीने शरीर धर्म जपणं खूप गरजेचं आहे. तर जवळच्या वैद्याकडे जाऊन तुम्ही हे तपासून घ्यायचं आपलं शरीर आणि त्या पद्धतीने पंचकर्म वगैरे करायला पाहिजे. लग्न होताना ती लवकर व्हायला पाहिजेत. पंचविशे तत्व वर्षे पुमान नारी तू षोडशे म्हटलेलं आहे. 16 ते 18 वर्षाची मुलगी आणि 25 वर्षाचा मुलगा ह्यांची लग्न व्हायला पाहिजे. आता लग्न जी आहे ती 35व्या वर्षी, मग 2 वर्ष थांबायचं, नंतर चान्स घ्यायचा. युरोपियन लोक तसं करतात म्हणून आपण इथं करतो. युरोपियन लोकांच्या तिथं थंडी असते त्यामुळे त्यांचं आयुष्य जे असतं ना ते दीर्घ असतं आणि त्याच्या तरुणपण टिकून राहतं.
जास्त.
आपण इथं उन्हाने मरायला लागलो आहे आणि तरीसुद्धा काळेकोट घालून वकील प्रॅक्टिस करतात आणि लोकं जी आहेत ती 35 वर्षाचं होतपर्यंत लग्न करत नाहीत.
हां.
त्यामुळे हे सगळी पाचवीला पुजलेली प्रकरणं आपल्याकडे असतात आणि एवढं होऊनसुद्धा 10-15 वर्ष झाल्यानंतर मग बुद्धी येते की आयुर्वेदाचा वैद्याला जाऊन भेटावं, असं बऱ्याच वेळा होतं. तर हे करू नका आणि लग्न लवकर होऊन तुमची करिअर तर होणारच आहे, पण येणारं मूल स्वतःचं नशीब घेऊन येतं. आपणच त्याला महिने तुम्ही पाला पोसा बडा की असं काही नसतं आणि हळूहळू त्याच्या शरीरातले जे वाढ व्हायची ती तशी होतच राहते. आर्थिक परिस्थिती आपोआप सुधरत असते, त्यामुळे त्याचा विचार आपण करू नये.
स्त्री असो अगर पुरुष असू दे, त्यांनी पहिल्यांदा बीजसंस्कारासाठी तरी शरीर तयार करावं आणि नंतर चान्स घ्यावा. आणि नंतर एकदा दिवस राहिले की नवऱ्याचं औषध बंद होतं आणि स्त्रीचं औषध जे आहे ते पुढं 9 महिने चालू राहतं, त्याला म्हणायचं गर्भसंस्कार. असं केलं की बऱ्याचशा अनुवंशिक विकृती या येतच नाहीत. इतकं मोठी मुभा तुम्हाला आयुर्वेदाने दिलेली आहे. तर असे आजार असणाऱ्या लोकांनी ॲटलिस्ट पुढच्या पिढीला तरी या गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. तर हे असं झाल्यामुळे काय होतं, हिमोग्लोबिन कमी राहायला लागतं. 120 दिवस जी पेशी टिकणार आहे RBC ती 10 ते 20 दिवसातच मारायला लागते आणि त्यामुळे प्रॉडक्शन कमी आणि त्यामुळं शरीर जे आहे ते वाढ त्याची पूर्ण होत नाही, मनाची आणि शरीराची. रक्त कमी पडायला लागतं, जखमा व्हायला लागतात आणि सतत फटीक वगैरे यायला लागतं. आणि अनुवंशिकता हे त्याचं महत्त्वाचं कारण असतं. आत्ता सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळं हा प्रकार जो आहे तो जास्ती त्रासदायक व्हायला लागतो. तर अशा पद्धतीने एकंदरीत स्वरूप जे असतं ते सिकल सेल ॲनिमियाचं आपल्याला व्यवहारामध्ये दिसतं.
नक्कीच. एकूण आपण स्वरूप बघितलं सर या आजाराचं, परंतु पुढे जाऊन मला तुम्हाला विचारायचं आहे की मग त्या प्रामुख्याने लक्षणं काय दिसून येतात का सुरुवातीला?
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता लक्षणांच्यामध्ये पहिलं काय होतं, रक्ताल्पता असल्या कारणानं काय होतं, माणूस पेल असा दिसायला लागतो.
ओके,
म्हणजे ही व्यक्ती आजारी आणि ह्याला काहीतरी झालं आहे हे सामान्य माणसाला सुद्धा समजायला लागतं.
हे कळून येतं. ओके.
त्वचा जी आहे ती भेकवर्ण हतेंद्रिय अशी होते, बेडकाच्या त्वचेसारखी व्हायला लागते आणि निस्तेज होते, केस वगैरे गळायला लागतात, चेहऱ्याचं तेज निघून जातं, सतत थकलेल्याची भावना मनालाही असते आणि शरीरालाही असते. अवयवांची वाढ जी आहे ती पूर्ण होत नाही, उंची वाढत नाही. त्याच्यानंतर शरीराच्या मध्ये व्याधी प्रतिकारशक्ती आहे ती कमी व्हायला लागते. आपल्या बोन्समध्ये वगैरे अल्सरेशन वगैरे व्हायला लागतं, पोटामध्ये अल्सरेशन व्हायला लागतात. मोठे मोठे शरीरातले जे अवयव आहेत त्यांना रक्ताचा पुरवठा कमी व्हायला लागतो आणि त्यांची कामं व्यवस्थित न झाल्या कारणानं व्याधीक्षमत्व जे आहे ते कमी व्हायला लागतं. प्लिहा जी आहे त्याच्यामध्ये विकृती यायला लागते. प्लिहेमुळं व्याधीक्षमत्व जे येत असतं त्याच्यावरतीच परिणाम जो आहे तो या आजाराचा झाल्या कारणानं शरीराचा व्याधी प्रतिकारशक्ती गेल्या कारणानं तुम्हाला वेगवेगळे आजार व्हायला लागतात. न्यूमोनियासारखी लक्षणं उत्पन्न व्हायला लागतात, सततचा खोकला, त्वचेची इन्फेक्शन, असं वेगवेगळं प्रकरण जे आहे ते याच्यामध्ये यायला लागतं आणि मग आपल्याला निदान करण्याची गरज पडते आणि वैद्याकडे जाऊन त्याचं निदान आपल्याला होऊन जातं.
नक्कीच. म्हणजे एकूण आपण स्वरूप बघितलं, त्या अनुषंगाने अजूनही लक्षणं कारणं काय आहेत ते आपण समजून घेऊया, आयुर्वेदिक उपचारही जाणून घेऊया. डॉक्टर सर, आपण जसं म्हटलं की एकूण स्वरूप बघितलं, आपण लक्षणं पाहत होतो, कारणं लक्षणं अजून काय असू शकतात या आजारात, काय सांगाल?
बरोबर. कसं होतं, आपल्या आयुर्वेदामध्ये पंडुरोग म्हणून जो वर्णन केलेला आहे पांडुरोग, तर तो उत्पन्न होत असताना त्याची दोन पद्धतीने विचारसरणी ठेवलेली आहे आयुर्वेदाने. एक म्हणजे कसं होतं, रक्त जे आहे ते शरीरातलं कमी होणं आणि रक्ताल्पता, रक्तक्षय असं एक प्रकरण असतं. आणि दुसरं शरीरातला रसधातू जो असतो तो विकृत होऊन त्याच्यामध्ये कफ वाढल्याने उत्पन्न होणारी लक्षणं जी आहेत ती आणि पंडुरोग. तर या दोन्ही कल्पना आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत. म्हणजे शरीरातला रसधातू खराब होणं आणि रक्तधातू खराब होणं असं जर व्हायला लागलं तर उत्पन्न होणारा जो आजार आहे ना तो ही सिकल सेलसारखी लक्षणं उत्पन्न करतो. तर ह्याच्यामध्ये आपला आयुर्वेद काय करतो की पहिल्यांदा आमाशयातलं किंवा जठरातलं पचन खूप महत्त्वाचं धरतो. तर तुम्ही खूप तिखट, आंबट, खारट वगैरे खात असाल, क्षारी अन्न खात असाल, तुम्ही रात्रीचे जागत असाल, दुपारी जेवून झोपत असाल किंवा शौचाला लागले, युरिनला लागलेले आहे आणि तुम्ही त्याचा वेग जो आहे तो प्रवर्तन करत नसाल तर त्याचा परिणाम तुमच्यावरती येत असतो. शरीरातला शुक्र धातू जो आहे त्याचा व्यय जास्ती झाला, अतिस्त्रीगमन जर झालं तर त्याचा परिणामसुद्धा तुमच्यावरती येत असतो. खूप चालणं वगैरे हा जो भाग आहे, खूप चिडणं किंवा खूप स्ट्रेस, टेन्शन आणि अँझायटी यांनी रसवह स्रोत जे असतं ते बिघडत असतं. तुम्ही आत्ता अन्न खाल्लेलं आहे आणि पुन्हा एक अर्धा पाऊण तासाने काहीतरी खायला मिळालं म्हणून पुन्हा ते खाल्लं आहे, असं जर करायला लागलात आणि अध्यशन जर व्हायला लागलं तर तुमच्या शरीरामध्ये आमदोष उत्पन्न होतो आणि तो रसधातूमध्ये एकदा उत्पन्न झाला की रस, रक्त आणि पुढचे सगळे धातू हळूहळू बिघडायला लागतात. यकृताशी संबंधित तुमचे आजार जे आहेत ते वाढवणारी जी कारणं जर तुमच्या शरीरात झाली, काविळीसारखे जर आजार तुमच्या शरीरात असतील किंवा दूषित पाण्यातून तुमचं यकृत आणि पोट जर बिघडलं तर ह्या सगळ्या गोष्टींचा टोला जो आहे ना तो तुमच्या शरीरावरती रस आणि रक्त या धातूंच्यावरती बसू शकतो. स्मोकिंगसारखा प्रकार आहे, तंबाखू खाणं आहे, गांजा खाणं आहे, अफूचं सेवन लोक करतात, बऱ्याच वेळा मद्यपान करतात, त्यावेळेला खूप तीक्ष्ण उष्ण असं मांसाहाराचं सेवन करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी रस आणि रक्ताला कुठेतरी बिघडवणार असतात हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ॲटलिस्ट प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांनी आणि पुरुषांनी त्याच्या आधी बीजसंस्काराच्या वेळेला तरी हे टाळायला पाहिजे. हे जर तुम्ही केलं नाही तर अशा पद्धतीच्या विकृती उत्पन्न होतात. मग हातापायाला तुमच्या सूज यायला लागते हा आजार उत्पन्न झाल्यानंतर. फुफ्फुसांच्या वगैरे ठिकाणी रक्तवाहिन्या छोट्या ज्या आहेत तिथं हा अवरोध झाल्याकारणानं, कारण ह्या सिकल सेल ज्या असतात त्या अडकतात मध्ये आणि तिथं फोमी अशी रचना तयार करतात आणि पुढच्या बाजूला रक्ताचा जो प्रवाह आहे तो थांबला जातो आणि त्यामुळे अल्सरेशन व्हायला लागतात, हाडांची वाढ व्यवस्थित होत नाही आणि मग तुमच्या शरीरामध्ये एकंदरीत सगळेच धातू जे आहेत ते खराब व्हायला सुरुवात होते. व्याधीप्रतिकारशक्ती कमी झाली की कोणताही अवयव सफर होणार आहे आणि त्याचं रूट कॉज जे असतं ते यकृतामध्ये, रक्तामध्ये आणि रसामध्ये मिळून जातं आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या संपूर्ण शरीरावरती त्याची लक्षणं दिसायला लागतात. तर हे कमी होण्यासाठीचा काही जो प्रकार असतो आयुर्वेदाचा, पांडुरोगाची ट्रीटमेंट किंवा सिकल सेलची, हा एक वेगळा पुन्हा प्रपंच होऊन बसतो. कारण त्यात तुमचं खाणं पिणं वागणं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलायला लागतात. तुमचं शरीर बदलण्यासाठी तुमचं अन्न बदलायला लागतं आणि तुमचा आजार जाण्यासाठी तुम्हाला औषधोपचार करायला लागतात. आणि हे जेव्हा तुम्ही निरंतर करता तेव्हा शरीरात तुमच्या हळूहळू बदलून ह्या आजारामध्ये तुम्ही एका लिमिटपर्यंत तुमचं आजारपण हे कमी करू शकता. अशी काही औषधं तुम्हाला देता येऊ शकतात की तुम्हाला सिकल सेल ॲनिमिया आहे तर तुमच्या मुलांना तो येऊ नये म्हणून प्रयत्न करता येतात आणि त्या मुलांच्यामध्ये तो येण्याची शक्यता जी आहे ती जवळजवळ 70% आपल्याला कमी करता येते. तर हा बीजसंस्कार असतो. तर हा याचाही विचार जो आहे ना तो आपण चिकित्सेच्या भागात करायचा आहे.
नक्कीच. एकूण जर का बघितलं आपण हा एकूण स्वरूप बघितल्याची लक्षणं, कारणं बघितली, परंतु सिकल सेल ॲनिमिया आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून त्याचे उपचार होऊ शकतात का आणि मग ते कशा प्रकारे?
बरोबर.
तर कसं आहे, पांडुरोगाशी संबंधित किंवा ॲनालॉगस हा जरी आजार असला तर रक्तपित्त नावाचा एक आजार आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे आणि त्याच्यामध्ये रक्त बिघडल्यानंतर उत्पन्न होणाऱ्या पित्ताने रक्त ज्यावेळी बिघडतं ना तेव्हा रक्तवत पित्तम, रक्तेन दूषितम पित्तम, रक्त इति पित्तम अशा पद्धतीची जी संप्राप्ती किंवा पॅथॉलॉजी शरीरामध्ये सुरू होते ना, त्याच्यामुळे काय होतं, पित्ताचा आविर्भाव रक्तामध्ये एवढा होतो की पित्ताचे गुण जे आहेत ते त्या धातूमध्ये व्यक्त व्हायला लागतात. धातूचं काम काय आहे, धारण करणं हे शरीराचं धातूचं काम असतं. तर प्रीणनम जीवनम लेपो म्हणजे जीवन हे काम जे आहे ते रक्ताचं आहे, तेच मार खायला लागतं. मगाशी जसं सांगितलं तसं त्या पद्धतीने जीवन असलेल्या 120 दिवसाचं ज्यांचं जीवन आहे ते 10 ते 20 दिवसात जर त्या पेशी संपायला लागल्या तर त्यासाठी वय स्थापन करणं हे प्रकरण खूप महत्त्वाचं असतं. तर रक्तपित्त नावाचा आजार, पांडू नावाचा जो आजार आहे तो आणि कामला ह्याच्यावर रसप्रदोषज आणि रक्तप्रदोषज विकार जे शरीरातले आहेत ना त्याची विथ रेफरन्स टू वयस्थापन करणं अशी जर ट्रीटमेंट दिली गेली, रसायन अशी ट्रीटमेंट दिली गेली आणि त्याच्यामध्ये जर रसौषधी वापरल्या गेल्या तर ह्या आजारामध्ये अप्रतिम परिणाम जे आहेत ना ते आपल्या शरीरावरती दिसून येतात. तर हा चिकित्सेचा जो बारकावा आहे तो खूप महत्त्वाचा असतो आणि ह्याच्या साहाय्यानेच वैद्य लोक त्याची ट्रीटमेंट करत असतात.
ओके, पण एकूणच आपण बघितलं तर कशा प्रकारे म्हणजे आता पंचकर्म असतील किंवा शमन चिकित्सा असेल.
बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये शमन चिकित्सा आणि शोधन चिकित्सा ह्या दोन प्रकार असतात. शमन म्हणजे औषधं देऊन शरीरातले दोष धातू म्हणजे ते नॉर्मल करणं आणि शोधन म्हणजे पंचकर्माचा वापर करणं. तर त्यामध्ये वमन असतं, विरेचन असतं, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण अशा गोष्टी असतात. आता रक्तमोक्षणाचा इथं उपयोग नाही, आधीच रक्त जे आहे ते कमी पडत असतं. विरेचनासारखा उपक्रम काही वेळेला लागू पडतो, पण शक्तिपात होऊ नये ह्या पद्धतीने मृदू विरेचन किंवा अनुलोमन किंवा स्रंसन ज्याला म्हणतात ही ट्रीटमेंट आपण याच्यात करू शकतो. परंतु याच्यामध्ये बाह्यता शरीराला लेप लावणं, तेल लावणं, नस्य करणं आणि त्याच्याबरोबरीने वमनाचा वापर जो आहे तो वारंवार करून घेणं, लघुवमन देऊन, असं जर केलं आणि शरीराचं पोषण जे तोंडावाटे होणारा अन्नाने होणार आहे तितकंच ते गुदमार्गावाटे बस्ती देऊन, मुस्तादी आपण बस्ती म्हणून जो सांगितलेला आहे अशा पद्धतीने जर ट्रीटमेंट वातदोषाची, रक्ताची आणि रसाची जर केली गेली तर ह्या लोकांची लक्षणं ती झपाट्याने कमी यायला लागतात आणि अस्थिधातूवरती त्याचा चांगला परिणाम यायला लागतो.
नक्कीच. एकूणच आणखीन काय उपचार असू शकतात आणि वनस्पती याच्यामध्ये किती महत्त्वाचा रोल प्ले करतात, आपण या अनुषंगाने डॉक्टर चर्चा पुढे नेऊया.
बरोबर आहे,
डॉक्टर, आपण जसं बघितलं की आता उपचार पद्धती आयुर्वेदिक ती आपण पाहतोय, आणखीन काय असू शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं वनस्पती काय सांगाल?
बरोबर. आत्ता आपण जो चिकित्सेचा भाग बघत होतो ना, ह्याच्यामध्ये कसं होतं, प्लिहेला जे सफर व्हायला लागतं, प्लिहा जी आहे आपल्या शरीरातली ती व्याधिक्षमत्व जे आहे ते दुरुस्त करण्यासाठी तो अवयव खूप महत्त्वाचा आहे. टॉन्सिल्स ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं काय आहे तर टॉन्सिलच्या हिशोबाने शिवासंजीवनी म्हणून एक तेल आहे, ते घशाला बाहेरून लावता येतं. टॉन्सिल्स जे आहे ते गंधक रसायन किंवा गंधदुरुस्तीने पेंट करता येतात, तर तुमची इम्युनो सिस्टीम जी आहे ते बूस्टअप होत असते. वरांगक्षार नावाचं एक औषध आहे, ते प्लिहेच्या आरोग्यासाठी जेवणाच्या नंतर तुम्ही वापरू शकता. शरपुंखा म्हणून एक वनस्पती आहे, तिला पैलवानी असं म्हणतात. छोटंसं झुडूप असतं पण उपटता येत नाही पैलवान माणसातसुद्धा, एवढं कडक असतं.
अच्छा.
तर त्याचं मूळ जे आहे ते ताकामध्ये उगाळून पोटामध्ये घेतलं तर ते ताकाच्या बरोबर गेल्या कारणानं प्लीह गुल्म घृत व्यापद यांना ते नष्ट करत असतं आणि तुमच्या शरीरातली इम्युन सिस्टीम जी आहे ती बूस्टअप होत असते. तुमच्या हृदयाच्या संबंधित ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये याचा आजार उत्पन्न होऊ शकतो. म्हणून बला नावाची वनस्पती तिचा क्षीरपाक जो आहे तो तुम्ही पोटात घेऊ शकता. सांबर शिंग जे असतं ते उगाळून पोटात घेतल्यानंतर ह्या आजारामध्ये अप्रतिम फायदा होत असतो. ह्याच्याबरोबर रक्तपाचक आणि मेदोपाचक ह्या दोन गोष्टी तुम्हाला पोटामध्ये देता येतात. असं का करायचं तर आपल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत आणि रक्त जे आहे त्याच्यामध्ये त्याची उत्पत्ती जी आहे ती रक्तापासून, यकृतापासून आणि मेदापासून होत असते. तर मेद हा शरीरातला कंट्रोलिंग भाग आहे. रस रक्त मांसमध्ये मेद आहे, अस्थिमज्जा शुक्र म्हणजे मधला जो तराजूचा काटा आहे तो म्हणजे तो मेद असतो. तर तुम्ही मेदावरती कंट्रोल करणारी आणि कॉन्सन्ट्रेट करणारी औषधी जी असतात ती देऊ शकता की ह्याच्यामध्ये खूप चांगला परिणाम होतो. रेटायनावरती ह्याचा खूप परिणाम येतो. त्याच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्यासुद्धा ब्लॉक होतात आणि रेटायनाचे मोठे प्रॉब्लेम येऊन विजन जी आहे ती इम्पेअर्ड होऊ शकते. तर हा आजार खूप धोकादायक आणि वेगवेगळ्या ठिकाणी परिणाम देणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्रिफळा चूर्ण, त्याच्याबरोबर ती लोहभस्म आणि त्याला माक्याच्या आणि त्रिफळ्याच्या भावना द्यायच्या की ते रसरुद्ध हे रसायन तयार होतं आणि ते जर तुम्ही पोटात गाजराबरोबर ते रात्री घेतलं तर डोळ्याशी संबंधित तुमचे प्रॉब्लेम अप्रतिम पद्धतीने सॉल्व्ह होऊ शकतात.
ओके.
तुमची उंची जर वाढत नसेल त्यावेळेला असा आजार असताना तर महापैशाची घृत आहे, फलघृत आहे किंवा च्यवनप्राशसारखा प्रकार आहे तर तो तुम्ही वापरू शकता आणि त्याचा वापर तुम्ही करून घेऊ शकता. मी तर काही वनस्पती मुद्दामून आणल्या तेवढ्यासाठी, त्याचा वापर आपण करून घेणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. हो.
तर पहिल्यांदा हे दाखवतो की ही सुवर्णशलाका आहे. तर यकृताचे काही ठराविक विविक्षित पॉईंट जे आहेत ना ते यांनी ही शलाका गरम करून अग्निकर्म करायचं असतं. नाभीच्या चारी बाजूला एक एक अंगुळावरती जर अग्निकर्म केलं गेलं तर ह्या सिकलसेल ॲनिमियाच्या लोकांना खूप चांगला परिणाम येतो.
हां.
शंख प्रदेशी आणि काकीस्थान जे आहे तिथं अग्निकर्म करण्याने ह्याचा खूप चांगला परिणाम जो आहे तो या लोकांना करता येतो. अग्निकर्म किंवा विद्धकर्म दोन्हीपैकी एक काही करू शकता. या आजाराची संप्राप्ती किंवा पॅथोफिजिओलॉजी ती लक्षात घेऊन त्या त्या अवयवावरती जर अग्निकर्म करत गेलं तर त्याचा परिणाम जो आहे तो उत्तम पद्धतीने आपल्याला या आजारासाठी घेता येतो.
ओके.
ही वनस्पती इथं जी दिसती आहे ही शतावरी नावाची वनस्पती आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा मी ही कार्यक्रमामध्ये दाखवलेली आहे.
हो हो हो.
तर अप्रतिम वनस्पती आहे, वय स्थापन करते. वरची पानं जी आहेत त्याचा वापर तुम्ही रेटायनाच्या आजारासाठी भाजी म्हणून करू शकता.
ओके.
आणि खाली ही जी मुळं दिसत आहेत ती भाजीच्या स्वरूपात, सूपच्या स्वरूपात तुम्ही घेऊ शकता किंवा याचं चूर्ण जे आहे ते पोटात घेऊ शकता.
बर.
यांनी रक्ताचं प्रसाधन होतं, यकृताचं उत्तेजन होतं, शुक्रधातू पुरुषांचा शरीरातला वाढतो, रस आणि रक्त दोन्ही शुद्ध होऊन उत्तम पद्धतीने वाढीला लागतात आणि सिकल सेल ॲनिमियाच्या लोकांना हे अमृत आहे अक्षरशः.
बर.
आणखीन एक वनस्पती इथं मी तुम्हाला दाखवू शकतो ती म्हणजे ही तुलसी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पांढरी असू दे किंवा काळी तुळस असू दे, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी ॲक्शन हिची इतकी जबरदस्त आहे आणि पोटात घेतल्या कारणानं अवरोध जो आहे तो यांनी नष्ट होतो, शरीराची वाढ उत्तम होते, रक्ताच्या ज्या पेशी आहेत त्या जास्ती दिवस तग धरायला लागतात.
फुल.
ह्याच्यावर आवळा वापरला तर आणखी फायदा होतो. आणि ह्याच्यामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ताम्रभस्म असतं, त्यामुळे यकृताला ॲक्टिवेशन होतं, रक्त जे आहे ते शुद्ध व्हायला लागतं आणि सिकल सेल ॲनिमियाच्या लोकांना याचा अप्रतिम फायदा होतो. आणखीन एक वनस्पती इथं आहे ती म्हणजे हा पिंपळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर पिंपळाच्या पानावरती रविवारी जेवायला जर घातलं मुलांना तर त्यांच्या बुद्धिस्मृती एकाग्रतेचा विकास होतो.
अच्छा.
रक्त कमी पडल्या कारणानं बुद्धितत्व मार खातं, स्मृती मार खाते. अशा वेळेला ह्या वनस्पतीचा वापर तुम्ही करून घ्या. ह्याच्यापासून उत्पन्न होणारी जी लाक्ष आहे ती पोटामध्ये दुधाबरोबर जर घेतली तर तुमच्या शरीराची वाढ जी आहे ती जोमाने व्हायला लागते. असं हे एक उत्तम औषध आहे की जे तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वापरू शकता. ह्याच्याबरोबर आणखीन एक इथं वनस्पती आहे आणि ती तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल पाहिजे अशी आहे, आणि ती म्हणजे वचा नावाची वनस्पती आहे, वेखंड. तर ही उगाळून त्याचं कपाळावरती लेप करणं आणि नस्य करणं आणि त्याच्यावर पोटात ही जर घेतली गेली तर यकृताची उत्तेजना, रक्ताचं शुद्धीकरण आणि संपूर्ण शरीराची सर्वंकष वाढ, असं ह्या सिकल सेलच्या लोकांना खूप अप्रतिम ह्याचा फायदा होत असतो. तर ह्या काही वनस्पती आहेत, ह्याच्याबरोबरीनं महाबंध बांधणं, त्याच्यानंतर शंख मुद्रा, पुन्हा खेचरी मुद्रा आणि त्याच्या शांभवी मुद्रा, याच्याबरोबरीनं सर्वांगासन करणं, यांनी ह्या मुलांना अप्रतिम फायदा होतो. तर त्याचा वापर तुम्ही सगळ्यांनी करून घ्यायला पाहिजे आणि एस्पेशली या रुग्णांना आयुर्वेदिक ट्रीटमेंट करताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार त्या वैद्याच्याकडनं केला जायला पाहिजे.
नक्की. जाता जाता फक्त प्रेक्षकांना आपल्या काय सांगाल ज्यांना हा आजार आहे?
ज्यांना हा आजार झाला आहे त्यांनी त्यांच्या मुलांना आजार होऊ नये याच्यासाठी त्यांची शरीराची आधी तयारी करावी आणि त्यांच्या शरीरात जी कॉम्प्लिकेशन येणार आहे त्या त्या अवयवावरती जाणाऱ्या वनस्पती आणि औषधं जर वापरली आणि रसायनं वापरली च्यवनप्रासारखी तर त्या मुलांची तब्येत सगळ्या ऋतूंच्यामध्ये चांगली राहू शकते आणि वारंवारचा आजार पण त्यांना येत नाही.
ओके. नक्की. सर, एकूणच बघितलं तर एक वेगळा विषय होता, परंतु आयुर्वेदाचा विचार आणि त्याच दृष्टिकोनातून उपचार हे सुद्धा खूप छान आणि वेगळे आहेत. तर तुम्ही इथे आलात आणि या विषयावरती एवढं मार्गदर्शन छान केलं आमच्या प्रेक्षकांना, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. या विषयासह Aarogyacha Password या विशेष कार्यक्रमात आत्ता मी इथेच थांबतोय. नमस्कार.